इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे पिण्याचे पाणी. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, जरा डोके चालवा. यातील प्रश्न आहे, रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहेत. ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल? ज्यातून साबुदाणा खाली पडेल अशी चाळणी का ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी घ्याल? उत्तर, रव्याचे कण साबुदाण्यापेक्षा लहान आकाराचे असतात. जर चाळणीची भोके साबुदाण्याच्या आकारापेक्षा लहान व रव्याच्या कणांपेक्षा मोठी अशी असतील तर रवा चाळणीतून खाली पडेल, साबुदाणा मात्र चाळणीवरच अडकून राहील. म्हणून अशी चाळणी घेऊ की ज्यातून रवा खाली पडेल. प्रश्न आ, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. यातील प्रश्न 1, लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थांचे द्रावण आहे? उत्तर, लिंबाचे सरबत म्हणजे लिंबाचा रस, साखर आणि मीठ या पदार्थांचे पाण्यात केलेले द्रावण असते. प्रश्न 2, पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही, याचे कारण काय? उत्तर, पाणी स्वच्छ आणि पारदर्शक दिसत असले तरी त्यात अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. असे पाणी पोटात गेल्यास आपल्याला आजार होऊ शकतात. हे पाणी निर्धोक नसते, म्हणून ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही. प्रश्न 3, सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? उत्तर, सरबत करताना त्यात घातलेली साखर आपण चमच्याने ढवळतो, त्यामुळे साखर लवकर विरघळते. प्रश्न 4, तेल पाण्यात बुडते की पाण्यावर तरंगते? उत्तर, तेल पाण्यावर तरंगते.
प्रश्न ई, तक्ता भरा. यातील प्रश्न 1, पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. पाठात सांगितलेल्या वस्तूंशिवाय इतर वस्तू घेऊन तोच प्रयोग करा. त्यांची नावेही तक्त्यात योग्य ठिकाणी लिहा. या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. पाठात सांगितलेल्या वस्तू आणि इतर वस्तू लिहायच्या आहेत. सुरुवातीला पहा, बुडणाऱ्या वस्तू पाठात सांगितलेल्या वस्तू आहेत खिळा, नाणे आणि बुडणाऱ्या इतर वस्तू आहेत स्टीलचे भांडे, दगड. पुढे तरंगणाऱ्या पाठात सांगितलेल्या वस्तू आहेत काड्या, शेंगाचे टरफले आणि तरंगणाऱ्या इतर वस्तू आहेत प्लास्टिकचा तुकडा, पालापाचोळा. प्रश्न ई, रिकाम्या जागा भरा. यामध्ये 6 प्रश्न आहेत. यातील पहिला प्रश्न पहा, साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर टिंबटिंब होतात. उत्तर दिसेनासे. प्रश्न 2, पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर द्रावण. प्रश्न 3, जलसंजीवनी हे टिंबटिंब द्रावणांचे एक उदाहरण आहे. उत्तर उपयुक्त. प्रश्न 4, सर्वच सूक्ष्मजीव उपयोगी नसतात. काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास टिंबटिंब होऊ शकतात. उत्तर आजार. प्रश्न 5वा, तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. प्रश्न 6, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात टिंबटिंब फिरवतात. उत्तर तुरटी. प्रश्न उ, चूक की बरोबर सांगा. यामध्ये 5 प्रश्न आहेत. यातील पहिला प्रश्न, तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही. हे उत्तर आहे चूक. प्रश्न 2, पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाहीत. उत्तर चूक. प्रश्न 3, गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी जमतो. उत्तर बरोबर. प्रश्न 4, खोड रबर पाण्यात तरंगते. उत्तर चूक. प्रश्न 5, चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो. उत्तर बरोबर.
प्रश्न उ, पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? उत्तर, पाण्यात तरंगणारे मातीचे कण व इतर कचरा पाण्याच्या तळाशी बसतो तेव्हा पाणी पारदर्शक होते. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली जाते त्यावेळी तुरटीचे कण पाण्यात पसरतात. या कणांना मातीचे बारीक कण चिकटतात. हे सर्व वजनाने जड असे मोठे कण पाण्याच्या तळाशी जमा होतात. असे पाणी पारदर्शक दिसते. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.